तुम्ही आत्ताचा जो अटेम्प्ट दिला याच्यामध्ये तुम्हाला मुलाखतीला पॅनल कोणाचं होतं आणि कोणते प्रश्न सरांनी विचारले होते? कितवा अटेम्प्ट होता हा Combine चा? पूर्व परीक्षेची स्ट्रॅटेजी काय? अभ्यास करत असताना नोट्स काढाव्यात का? सामान्य विज्ञान या विषयाचा अभ्यास कसा करावा? गणित बुद्धिमत्तेची तयारी कशी? विद्यार्थ्यांसाठी अडचणीचा जो मुद्दा असतो तो म्हणजे ग्राउंड.
हम्म.
कशी तयारी केली ते सर? म्हणजे पन्नास पैकी फक्त एकच प्रश्न तुमचा चुकला. एक ऑगस्टच्या आधीचे तुम्ही स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी आणि आज P S I Nilkanth Pardeshi, काय फरक जाणवतो?
हम्म, हम्म, हम्म. एक एक ऑगस्टला असं वाटतं की जन्म झालाय माझा.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Infinity Spardha Pariksha Academy च्या P S I podcast या कार्यक्रमात मी सागर सोनवणे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला पी एस आयचा निकाल लागला आणि या निकालामध्ये राज्यामध्ये ओबीसी मधून दुसरे आलेले आणि जनरल कोट्यामधून चौदावे आलेले निळकंठ परदेशी आज आपल्या बरोबर आहेत. सरांचा स्पर्धा परीक्षांचा अभ्यास आणि त्याचा प्रवास, यशापयश या सगळ्यांची आपण आज चर्चा करणार आहोत. तुमच्या मनातले जे प्रश्न आहेत, खास करून जे नवीन विद्यार्थी आहेत यांचे कोणते प्रश्न आहेत आणि त्याची काय उत्तर असतील हे आपण सरांकडून जाणून घेणार. निळकंठ सरांचं मी स्वागत करतो आणि सरांना विनंती करतो की सरांनी आपला अल्प परिचय करून द्यावा.
नमस्कार सर, माझं नाव नीलकंठ प्रकाश परदेशी.
नमस्ते.
मी उरुळी कांचन पुणे येथून आलेलो आहे. माझा आत्ताच नुकतंच एक ऑगस्टला रिझल्ट लागला दोन हजार बावीसचा पी एस आयचा, त्यात सिलेक्शन झालेलं आहे पी एस आयमध्ये.
घरचे काय, कशी काय पार्श्व?
माझ्या घरी आम्ही टोटल चार जण आहेत. माझा भाऊ आहे, वडील आणि आई. वडिलांचा फ्रीज आणि ए सी रिपेरिंगचा व्यवसाय आहे, आई गृहिणी आहे आणि मी फुल टाईम ग्रॅज्युएशन नंतर स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करतोय.
ग्रॅज्युएशन कशात केलं सर?
मी graduation B S C geography S P कॉलेजातून केलेलं आहे पुण्यात.
बर. आणि मग जॉग्राफी, बी एस सी जॉग्राफी केल्यानंतर स्पर्धा परीक्षांचा निर्णय का घेतला? म्हणजे त्याच्या पाठीमागची कारण किंवा प्रेरणा काय होती?
सर ग्रॅज्युएशन नंतर आता जॉग्राफी घेतलं कारण मला आधीपासूनच अभ्यास करायचा होता, कारण मला वेळ भेटणार होता, त्यामुळे मी ग्रॅज्युएशनपासून अभ्यास चालू केला होता.
हम्म.
आणि माझे मित्रही होते जे करत होते, ते आता सिलेक्ट पण झालेले आहेत, पी एस आय परी झालेत, कोण जी एल ओ झाले, कोण लेबर कमिशनर झालेले, एक मित्र तहसीलदार झालेला आहे.
बर.
त्यामुळे त्यांच्यासोबत अभ्यास चालू केला आणि आता यस भेट. सर मी आत्ता जी एल ओ म्हणून एक उल्लेख केला, तो गव्हर्नमेंट लेबर ऑफिसर आहे, तो माझा मित्र आहे निलेश शिवरकर. तर तो कुंजीरवाड्याचा राहणार आहे. तो आत्ताच एकवीसच्या बॅचला पास झालेला आहे. त्यांनी मला तो मला एकोणीस साली भेटला होता. त्यांनी अभ्यास कसा करायचा, नोट्स कशा काढायच्या, नेमकं पुस्तक वाचायचं कसं, ह्यापासून त्यांनी सगळं मला सांगितलं.
त्यानंतर ग्राउंडच्या काळामध्ये, ग्राउंड तर नंतर, तर आधी मेन्स, प्रत्येक मेन्स पेपर वन झाला तर पहिला फोन मी कोणाला नाही तर त्याला फोन करायचो. सेकंड पेपरलाही त्याला फोन झाला होता आणि माझं जेव्हा ग्राउंड झालं होतं त्यानंतर त्यालाही फोन झाला होता. अक्षरशः मी रडत होतो त्याच्यासोबत त्याशी बोलताना. आणि ग्राउंडसाठी त्यांनी मला सर्व प्रकारची आर्थिक मदत केलेली आहे आणि आर्थिक त्यांनी आत्तापर्यंत मला आर्थिक आणि मानसिक दोन्ही प्रकारे मदत केली आहे. त्यामुळं निलेश, मी तुझा खूप आभारी आहे. हा व्हिडिओ फक्त तुझ्यासाठी आहे. आज पी एस आय झालोय हा फक्त तुझ्यामुळे झालेलो आहे मी.
ज्या लोकांबरोबर तुमची संगत होती ते सगळे स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे होते आणि त्यामुळे तुमचा कल पण स्पर्धा परीक्षांकडे गेला.
हां, हो हो.
कितवा अटेम्प्ट होता हा Combine?
सर, Combine हा माझा तिसरा अटेम्प्ट होता आणि माझी Combine तिसरी मेन्स होती.
बर,
माझी कुठलीच प्री आतापर्यंत फेल नाही झालेली मी. माझी प्री निघत गेली.
फेल नाही. बरं, म्हणजे तिन्ही तुम्ही आता अटेम्प्ट मध्ये मेन्स लिहिलेलीच आहे.
हो.
आणि ही पी एस आयची मुलाखत दुसरी होती का पहिलीच होती?
पी एस आयची मुलाखत माझी दुसरी मुलाखत होती आणि दुसरे दुसरीच होती.
दुसरं. आणि राज्यसेवेचं कसं काय काय राज्यसेवा दिली होती का तुम्ही?
हां, राज्यसेवेच्या, हो सर, राज्यसेवा दिलेल्या आहेत, त्याच्या दोन मेन्स लिहिलेले आहेत मी आणि त्यानंतर मग Combine शिफ्ट झालो होतो मी.
हम्म. बर सर, आता आपण तुमच्या एकूण पार्श्वभूमीबद्दल चर्चा केली, आता आपण अभ्यासाबद्दल चर्चा करू. पूर्व परीक्षा जे दोन हजार बावीसचा अटेम्प्ट होता त्याच्यामध्ये किती मार्क होते पूर्व परीक्षेला तुम्हाला
सर, पूर्वला मला छप्पन्न मार्क पडले होते.
आणि कट ऑफ किती होता
कट ऑफ बावन्न पॉईंट पंचवीस लागला होता पी एस आयसाठी.
पी एस आयचा? बरं, मग त्या पूर्व परीक्षेची स्ट्रॅटेजी काय? मी तुम्हाला हे मुद्दामून का विचारतोय, कारण की Combine तुम्ही तिन्ही ज्या मेन्स लिहिलेल्या आहेत, म्हणजे तुम्ही पूर्व परीक्षा पास झालेला आहात, पूर्व परीक्षा तुम्ही फेल पण नाही झाला, मग तुमची स्ट्रॅटेजी काय होती की ज्याच्यामुळे तुमची प्री कुठं अडकली नाही?
तर माझं मला पहिली गोष्ट सांगायची तर माझा सिलेबस माझा तोंडपाठ आहे.
बर
त्यांनी मला कळायचं की बाबा नेमका अभ्यास काय करायचा. त्यांनी फायदा काय होतो की आपण सिलेबसला धरून अभ्यास केला की पॉईंट कळतात नेमकं वाचायचं काय. आणि माझी पुस्तकं फिक्स होती, म्हणजे मी कधीच पुस्तकं बदलली नाही.
बर
जर मार्केटमध्ये रोज नवीन पुस्तक येतात तर मी माझा बेस होता ना, एक पुस्तकांचा एक बेस असतो, तो पास होईपर्यंत एकच पुस्तक होतं. त्यामुळे ऍडिशन करत गेलो पण पुस्तकं बदललं नाही. आणि पॉलिटीला एक पुस्तक, तसं प्रत्येक विषयाचं एक पुस्तक आणि मॅक्सिमम रिव्हिजन. माझं रिव्हिजन भरपूर केलेलं आहे मी.
बर
आणि माझा पी वाय क्यूवर होल्ड होता. पी वाय क्यू मी तसं एकदा प्री प्रीसाठी फक्त एकदा पी वाय क्यू बघून घेतलेले का की प्रश्न नेमका कुठल्या टॉपिकवर येतो, त्याने मला वाचायचं काय ते नेमकं कळलं.
बर हम्म. आता मी सर मी मुद्दामून एक तुम्हाला थांबून प्रश्न विचारतो. आम्ही ज्यावेळेस विद्यार्थी अभ्यास करताना पाहतो तर बरीचशी लोक दिवसभर ते पीवायक्यूच पुस्तक घेऊन वाचत बसलेले असतात आणि संदर्भ पुस्तकांकडे त्यांचं लक्ष कमी असतं.
हम्म. हम्म हम्म. हा हा.
तर ते जे करतायत ते बरोबर आहे का चुकीचं आहे?
नाही, ते ती स्ट्रॅटेजी चुकीची आहे, कारण पीवाय क्यू रिपीट होत नसतात.
हा
पीवाय क्यू तुम्हाला फक्त आयोगाचं भाषा कळली पाहिजे पेपरची, त्यासाठी असतात.
हा बरोबर.
आयोग नेमका कुठल्या टॉपिकवर प्रश्न असत विचारते असे पीवाय क्यू रिपीट होत नसतात.
हम्म.
आणि एकात दुसरं होतं आठ आठ दहा वर्षांनी एक प्रश्न रिपीट होतो, त्यामुळं पीवाय क्यू घेऊन बसणं अतिशय चुकीची स्ट्रॅटेजी आहे. तुम्हाला रेफरन्स पुस्तकं चांगल्या रीतीने पाठ पाहिजे. मी लिटरली पाठ म्हणतो कारण माझी पुस्तकं पाठ होती.
सर, तुम्ही आता पीवाय क्यू बद्दल आपल्याला सांगितलं, तर तसंच अभ्यास करत असताना नोट्स काढाव्यात का आणि त्या कशा पद्धतीने काढाव्यात?
आता नोट्स माझी कशी नोट्स काढावे लागतात. आता जे तुमचं लक्षातच राहत नाही त्याच्या नोट्स बनवले जातात.
हम्म.
आता पोरं काय करतात ते की पुस्तकात जे आहे तेच लिहित बसतात ते. आता पुस्तक दिले कशासाठी ना, ऑलरेडी त्यांनी छाप छापून दिलेले की हे एखादा पॉईंट दिलेला आहे तो परत का लिहायचा. तर तुम्ही रिडिंग करून करून जेव्हा एखादी गोष्ट तुमच्या लक्षातच राहत नाही तेव्हा ती लिहावी लिहावी आणि ती सारखी रिवाइज करावी. त्या झाल्या नोट्स. नोट्स म्हणजे पुस्तकात आहे तेच परत लिहिणे, त्याला नोट्स म्हणा. पोरांना कळत नाही की नोट्स नेमकं काढायचं काय. त्यामुळे एक उदाहरण द्यायचं, आर्टिकल फोर्टीन तुम्ही जर का त्याचे नोट्स काढायला घेतला तर त्याची गरजच नाही, पुस्तकात दिलेलं आहे. एखादा फक्त नोट्समध्ये फक्त कीवर्ड्स पाहिजे, ते तुमच्या लक्षात राहत नाही.
हम्म.
त्या त्या झाल्या नोट्स. पोरांना ते अजून समजत नाही, ते समजलं की ते शंभर टक्के पास होते.
बरोबर. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की पीवाय क्यू कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे आणि नोट्स कशा तयार केल्या पाहिजेत आणि नोट्सचं महत्व काय आहे हे सरांनी आता सांगितलं. सर, पूर्व परीक्षेमध्ये अभ्यास करताना एक विषय आहे सामान्य विज्ञान. विद्यार्थी त्याच्याबद्दल बरंच वाचन करत असतात, पाठ्यपुस्तकं, बाजारात असणारे संदर्भ पुस्तकं, तरी सुद्धा ते मार्क त्यांना मिळत नाहीत तेवढे. तर त्या सामान्य विज्ञान या विषयाचा अभ्यास कसा करावा?
सामान्य विज्ञान त्यामध्ये पण पहिली स्ट्रॅटेजी तुमची एक, तुम्हाला आवडत्या प्रकाशनाचं एक पुस्तक घ्या आणि पुस्तकच घ्या.
हम्म.
का सांगतोय, स्टेट बोर्ड वाचायची गरज नाहीये, मी वाचायचो नाही, कारण आता जी जी मार्केटमध्ये पुस्तक आहे ती सगळं स्टेट बोर्डचा गाभा काढून दिलेली, त्यामुळे स्टेट बोर्ड वाचायची तशी गरज नाहीये.
हम्म. हम्म.
आणि विज्ञानामध्ये ना विषय आहेत बघा, म्हणजे वेगवेगळे सब टॉपिक आहेत, जसं फिजिक्स आहे, केमिस्ट्री आहे, बायोलॉजी आहे. मला बायोलॉजी जमत नव्हतं, मी बायोलॉजी स्किप करायचो.
हम्म.
तर तुम्हाला फिजिक्स जमत असेल ते करा, त्यातली गणितं करा. चार गणितं प्रत्येक पेपरला येतात, त्यातली लेन्सची गणित अतिशय सोपे असतात.
हम्म.
त्यामुळं सांगायचा उद्देश काय आहे की तुम्हाला जो सोपा टॉपिक वाटतोय तो करा. बायोलॉजीवर प्रश्न अतिशय अवघड येतात, त्यामुळे तो जर का स्किप केला तरी तुम्हाला वीस पैकी बारा तेरा प्रश्न तरी जमून जातील आणि तेवढे मार्क पडून जा.
हम्म.
मला तेवढेच पडायचे.
हम्म.
आपल्याला सायन्स म्हणून जास्ती मार्काची अपेक्षा नाहीये, पण ॲव्हरेजपेक्षा कमी नको, आठ ते दहा मार्क तरी यायला पाहिजे. आणि जर का एक पुस्तक घेतलं आणि तुम्हाला आवडते टॉपिक, त्यापेक्षा तुम्हाला जे जमतात टॉपिक ते जर का टॉपिक केले तर तुम्हाला शंभर टक्के सायन्सला मार्क पडू शकतो.
सर, अजूनही ह्यालाच विषयाच्या अनुषंगाने अजून एक प्रश्न, गणित बुद्धिमत्तेची तयारी कशी?
गणित
कारण की गणित बुद्धिमत्ता असा विषय आता तर जो बदललेल्या थोड्याशा पॅटर्ननुसार मुख्य परीक्षेला पण त्याचं वेटेज वाढलेलं आहे. तुम्ही कॉन्स्टेबलची तयारी करा, पी एस आयची तयारी करा, राज्यसेवेची करा किंवा युपीएससीची करा, तुम्हाला गणित बुद्धिमत्ता हा येतोयच राज्यसेवेला सीसॅटच्या पेपरमध्ये, तर त्याचा कशा पद्धतीने अभ्यास केला पाहिजे?
आता गणितामध्ये त्यामध्ये पण प्रकार आहेत. तुम्हाला क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड म्हणजे बेरीज वजाबाकीची एक प्रकार आहे गणिताचा आणि एक बुद्धिमत्तेचे गणित असतं. तुम्हाला कुठला टॉपिक तुम्हाला चांगला जमतोय तो बघून घ्या. मला बुद्धिमत्ता जमायची, मला क्वांट जमत नव्हतं, त्यामुळे बुद्धिमत्तेचे प्रश्न निम्मे निम्मे प्रश्न येतात. वीस पैकी दहा प्रश्न क्वांटला असतात आणि बाकीचे दहा प्रश्न रिझनिंगला असतात. तर मला रिझनिंग चांगलं यायचं, रिझनिंगवर मी फोकस केला. आणि माझं म्हणणं आहे की जे मार्केटमध्ये पुस्तक आहे त्यापेक्षा आर्यन प्रकाशनाची इंग्लिशमधली पुस्तकं वापरा. बँकिंगचे जर का तुम्ही गणित सोडवली तर तुम्हाला जास्ती म्हणजे बुद्धीला आपल्या सवयच नसते अवघड गणिताची, तुम्ही मग गडबडून जाता.
हम्म
त्यामुळे इंग्लिश मधले जे किंवा बँकिंगचे प्रश्न असतात ते सॉल्व्ह केले ना तर तुम्हाला राज्यसेवा किंवा राज्यसेवा म्हणा किंवा Combine सोपी गणित सुटू शकतात. वीस मार्काचं आता गणित आहे, दहा मार्क रिझनिंगला असताना दहा पैकी दहा पडू शकतात. मला पडायचे रिझनिंगला मार्क, त्यामुळं रिझल्टमध्ये यायचो मी. त्यामुळं दोन्हीपैकी एक टॉपिक करा, रिझनिंग करा नाही तर क्वांट करा. क्वांट अवघड जात असेल तर रिझनिंगवर तुम्ही प्री तरी नक्कीच काढू शकता.
बर. आता सर, आता आपण पूर्व परीक्षेबद्दल बोललो, त्यातल्या विशेषतः गणित बुद्धिमत्ता आणि विज्ञानावर चर्चा केलेली आहे. ज्यावेळेस आपण पूर्व परीक्षा पास होतो, मुख्य परीक्षेला जातो, त्यात दोन पेपर, पहिला पेपर मराठी इंग्रजी आणि दुसरा लॉ आणि तुमच्या वेळेचा. तर फर्स्ट पेपरमध्ये तुम्हाला मराठीला जे पन्नास प्रश्न विचारले जात जातात त्यापैकी किती मार्क होते?
सर मराठीमध्ये माझा एकच चुकलाय, मला एकोणपन्नास मार्क होते, एकोणपन्नास प्रश्न बरोबर होते.
बरं, एवढा बरोबर आहे. म्हणजे एवढा चांगला अभ्यास कशा पद्धतीने केलता? म्हणजे पन्नास पैकी फक्त एकच प्रश्न तुमचा चुकला.
आता त्याचं बॅकग्राऊंड सांगायचं म्हटलं तर माझी मी ऑलरेडी पेपर वन हा चार वेळा दिलेला आहे. मला जे मागचे रिझल्ट गेले माझे त्या पेपर वन मुळेच गेले होते.
बर. हम्म.
मला साठच मार्क पडायचे. वीसच्या रिझल्ट वीसच्या पी एस I मेन्सला पण मला साठच मार्क होते, त्याने माझा रिझल्ट गेला.
शंभर पैकी साठ प्रश्नच बरोबर आलते.
शंभर पैकी साठच प्रश्न बरोबर आले तर.
बरोबर.
आणि मराठीमध्ये पस्तीस प्रश्न बरोबर होते, त्यांनी रिझल्ट गेला होता. तर मराठीमध्ये एकोणपन्नास प्रश्न बरोबर यायचं कारण हे फक्त एकच पुस्तक आहे, वाळंबे सरांचं पुस्तक आणि बाळासाहेब शिंदे सरांचं पीवाय क्यूचं पुस्तक.
हम्म.
आता मेन्सला मेन्सला जास्त मराठी इंग्लिश, तर मराठीमध्ये श तुम्ही सत्तर ते ऐंशी टक्के प्रश्न रिपीटेड असतात, त्यामुळे तुमचा मेन्सच्या मराठी इंग्लिशच्या पीवाय क्यूवर होल्ड पाहिजे.
हम्म. हम्म. बर.
तो माझा होता. माझे अख्खे त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी पासून सगळे प्रश्न लिटरली पाठ होते आणि ह्या वेळेसचे सगळं पीवाय क्यू पडलं होतं, त्यामुळं सगळं जमून गेलं.
हम्म.
आणि जे वाळंबे सरांचं पुस्तक आहे ते तोंडपाठ काढा, त्यातलं प्रत्येक लाईनच महत्वाची, त्यामुळे स्किप करण्यासाठी काहीच नाहीये. त्यामुळे माझं त्याच्यावर होल्ड होता. आणि क्वेश्चन पेपर मी खूप सोडवले होते.
बर सर, तुम्ही आता म्हणलात की मराठीमध्ये पन्नास पैकी एकोणपन्नास प्रश्न बरोबर आहेत. तसंच इंग्रजीला तुमच्या वेळेस तीस प्रश्न विचारले जात होते, त्यापैकी किती बरोबर होते आणि अभ्यासाची काय स्ट्रॅटेजी?
इंग्लिशमध्ये माझे एकवीस प्रश्न बरोबर होते आणि इंग्लिशसाठी मी पी वाय क्यू केलेले आहेत. प्लस महेश पाटील सरांचं ज्या नोट्स होत्या त्या माझ्या म्हणजे सगळे रूल्स माझे पाठ होते. आता मी पाठ का सांगतोय, कारण माझं खरंच लिटरली सगळं पाठ होतं. कारण जे एक तासाचा पेपर असतो त्यामध्ये तुम्हाला विचार करायला वेळ नसतो, त्यामुळे तुम्हाला टू the point माहीत असेल तर तुम्ही गो थ्रू होऊ शकता, नाहीतर मग अवघड जातं. तर काय सांगत होतो मी की महेश पाटील सरांचं नोट्स आहेत त्या बायहार्ट होत्या माझ्या, आणि जे व्होकॅब्युलरी होती ती पी वाय क्यू केली होती. आणि मेन्सला रिपीटेड प्रश्न येतात, त्यामुळे तुम्ही पी वाय क्यू जरी नीट केलं, हे खास मेन्ससाठी, प्रीसाठी नाही सांगितलं, मेन्ससाठी पी वाय क्यू खूप महत्वाचं आहे.
हम्म.
हाही तसे प्रश्न रिपीट होतात. माझे पी वाय क्यू इंग्लिशही पाठ होते, त्यामुळे इंग्लिशमध्ये मला मार्क येऊन गेले एकवीस.
बर. आणि तुमच्या वेळेस अजून दोन घटक होते, एक म्हणजे माहितीचा अधिकार कायदा दोन हजार पाचचा आणि महाराष्ट्र लोकसेवा हक्क अधिनियम दोन हजार पंधराचा, त्याचा कसा अभ्यास केला होता?
हम्म तर त्याच्या नोट्स होत्या.
हम्म.
आणि त्या आता कायद्याचा विषय कसा आहे, कलम तुम्हाला करायला लागतात, त्यामुळे कलम जर तुम्ही बायहार्ट असतील, माझी पाठ होती कलम, त्यामुळे टू the point प्रश्न असतात, डायरेक्ट प्रश्न होता.
हम्म.
ह्या कलमाचं उत्तर म्हणजे एखादा प्रश्न असतो हे कुठल्या कलमानुसार आहे, असे प्रश्न येतात. आताही तसे येतात आर टी आय आणि आर टी एस मध्ये, त्यामुळं वेगळा काय अभ्यास नाही.
हम्म.
एक पीडीएफ भेटती गव्हर्नमेंटची असते, ते जरी तुम्ही नीट वाचून घेतली आणि त्याच्यावरचे येणारे पीवाय क्यू बघून घेतले, शंभर टक्के रिपीट होतात, त्यामुळे काही टेन्शन नाही आणि सोपे प्रश्न असतात.
हम्म. आणि दुसऱ्या पेपरचा अभ्यास तुमच्या वेळेस तर लॉ होता, वेटेज जास्त होता, मग त्याचा कसा अभ्यास केला सेकंड पेपरचा?
सेकंड पेपरमध्ये लॉ तसे पंधराशे कलम होती आणि त्यामध्ये पण त्यामध्ये पण सेम पीवाय क्यू बघणे, टेस्ट पेपर सोडवणे आणि जे गव्हर्नमेंटचे वेबसाईटवरून लॉ डाउनलोड करणे, बेअर लॉ असतो, आणि कलम बायहार्ट करणे.
हम्म. हम्म. हम्म.
कारण प्रश्न हा कलम आमचा माझ्या बॅचला जो कायदा होता, कायद्याचे प्रश्न डायरेक्ट कलमावर यायचे, त्यामुळे तुम्ही तुमचे कलम पाठ असतील तर तुम्हाला मार्क पडून जातील. त्यामुळं वेगळी काही स्ट्रॅटेजी नव्हती, कलम पाठ करणे आणि उत्तर सोडवणे.
बर. आता मित्रांनो पाहिलं असेल सरांनी आपल्याला पूर्व परीक्षेबद्दल सांगितलं, मुख्य परीक्षेबद्दल सांगितलं. मुख्य परीक्षेनंतर जो सगळ्यात विद्यार्थ्यांसाठी अडचणीचा जो मुद्दा असतो तो म्हणजे ग्राउंड. कशी तयारी केली ते सर?
सर तुम्हाला सांगायला आवडेल मला की ग्राउंड साठ मार्काचं होतं, क्वालिफाईंग होतं, तरी मला पंच्याऐंशी मार्क पडलेले ग्राउंडला.
बर.
मी हडपसरला राहिला होतो आणि आगाशे हडप सॉरी स्वारगेटला ग्राउंड आहे, तिथं रोज सकाळी यायचो.
तर ग्राउंड करणं म्हणजे पहिली गोष्ट तुमचा डाएट चांगला पाहिजे आणि सातत्य पाहिजे.
हम्म.
ग्राउंड हे एक दिवसात होत नसतं. आता तर माझ्या वेळेस साठ होतं, आता परत सत्तर, आता पुढच्या बॅचला सत्तर मार्कात झालेले.
सत्तर केले. हम्म.
त्यामुळं ग्राउंड हे काय एक दिवसात होणारं काम नाहीये. मला सहा महिने लागले, कारण सहा महिने भेटले, सॉरी सहा महिने भेटले कारण आमचं ग्राउंड पोस्टपोन झालं होतं.
हम्म.
तीन महिने तरी मिनिमम करावे, रेग्युलर डाएट करावा आणि रनिंगवर वगैरे फोकस वगैरे करून, आणि काही टेन्शन घ्यायचं काम नाही.
हम्म.
आगाशीचे सर चांगले आहेत, घुबे सर आहेत, ते ते पूर्ण गायडन्स करतात आणि तुमचे मित्र पण असतात.
हम्म.
त्यामुळे ग्राउंड हा तसा बघायला गेला इझी टास्क आहे, कारण तुम्हाला क्वालिफाय करायचं आहे आणि होऊन जातं, एवढं पण हार्ड नाहीये.
हम्म.
त्यामुळं एवढं टेन्शन घ्यायची काही गरज नाही ग्राउंडची, त्यांनी शंभर टक्के निघून जाईल.
बर बर आणि तुम्ही आत्ताचा जो अटेम्प्ट दिला याच्यामध्ये तुम्हाला मुलाखतीला पॅनल कोणाचं होतं आणि कोणते प्रश्न सरांनी विचारले होते?
सर मला शिंदे सरांचं पॅनल होतं. मला तसा माझा पाचच मिनिट इंटरव्ह्यू झालाय आणि मला सेकंड topper सेकंड टॉपचे मार्क आहेत, सत्तावीस मार्क आहेत, अठ्ठावीसचा topper होता.
हम्म.
शिंदे सरांनी म्हणजे बेसिक, आता शिंदे सरांचं मी अभ्यास करून गेलतो की आधीचे इंटरव्ह्यू बघून गेलतो की ते नेमकं प्रश्न कसे विचारतात, त्यामुळे शिंदे सरांचा स्टडी होता माझा आणि जे अपेक्षित होते ते प्रश्न त्यांनी विचारले.
हम्म.
जसं की मला चष्मा आहे, तर त्यांनी चष्म्यावर प्रश्न विचारला की त्यांनी प्रोफाईल दाखवली पहिल्यांदा की हा तुमचाच फोटो आहे का, त्यानंतर तेव्हा चष्मा नव्हता आणि म्हणले की मग तुम्ही अभ्यास केलाय का, तर म्हणलं सर केलाय.
हम्म. हम्म. हम्म.
मग त्यांनी पुढचा प्रश्न विचारला की मग सांगा मग तुम्हाला लीड किती आहे, लीड सांगितली. त्यानंतर मग ग्राउंडचे मार्क विचारले, मग त्यांनी घरचे बेसिक प्रश्न विचारले आणि हॉबी वगैरे विचारली. मी माझी हॉबी मूवी आणि वेब सिरीज बघणं सांगितलं होती आणि तो मी करून गेलतो आणि मला तो प्रश्न आला आणि कल्की मूवी मी सांगितली होती आणि त्यांना एक्सप्लेन वगैरे केलं, त्यांना ते पटलं.
हम्म. हम्म.
तर मला असं वाटलं की मी स्वतःच लीड करतो इंटरव्ह्यू, कारण लिडिंग क्वेश्चन होते आणि अतिशय इझी मध्ये एकदम स्मूथ इंटरव्ह्यू गेला.
हम्म.
तर पण एक गोष्ट होती की माझ्याकडे कॉन्फिडन्स होता. हा माझा दुसरा इंटरव्ह्यू होता, मागच्या इंटरव्ह्यूच्या चुका मी बघितल्या होत्या आणि मी कुठेही दोनच ठिकाणी मॉक दिला, त्यानंतर मॉक देणं बंद केलं होतं.
हम्म.
त्याचंही कारण म्हणजे इंटरव्ह्यू मला मेन्सला चांगले मार्क होते, त्यामुळे टेन्शन घ्यायचं तसंही कारण नव्हतं. पण मार्कांचा कॉन्फिडन्स होता, तो त्यांना कॉन्फिडन्स तिथं दिसला, त्यांना तो आवडला आणि मार्क पडून गेले.
हम्म. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल की जर मुख्य परीक्षेला जर लीड असेल तुम्हाला तर त्याचा परिणाम तुमच्या मुलाखतीवर होतो, तुमच्या कॉन्फिडन्सवर नक्कीच होत असतो. सरांना मुख्य परीक्षेला लीड ही चांगली होती आणि आपण म्हणूयात की मुलाखतीला तर ते सेकंड topper आहेत, त्यांना सत्तावीस मार्क होते.
हम्म
त्याचाच परिणाम आपण पाहिला होता की ते महाराष्ट्रात ओबीसी मधून दुसरे आहेत. सर, ज्या दिवशी एक ऑगस्टला तुमचा निकाल लागला, तुमचं यादीमध्ये नाव तुम्हाला दिसलं, त्यावेळेस तुमच्या घरच्यांची काय प्रतिक्रिया होती?
हम्म हम्म सर, पहिला फोन आता रिझल्ट लागला पाच वाजता, कारण एक गोष्ट मला माहित होती की शेवटच्या दिवशी जे एमपीएससीचं आतापर्यंतचं जुने रिझल्ट पाहिले तर इंटरव्ह्यूच्या शेवटच्या दिवशी रिझल्ट लागून जातो, त्यामुळे अपेक्षित होतं की पाच साडेपाचला रिझल्ट लागणार आहे.
हम्म.
आणि रिझल्ट लागल्या लागल्या रिझल्ट लागला पहिला फोन मी आईला केला होता आणि लिटरली मी रडायला लागलो होतो की आई एकदाच ह्याच भाषेत म्हणलं, आई मी एकदाच पी एस आय झालो म्हणलं, तुझं पोरग पी एस आय झालेले.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्यानंतर मग सेलिब्रेशन वगैरे झालं, पण तो एक मुमेंट अजूनही माझ्या डोक्यात आहे की आईला पहिला फोन, दुसरा पप्पांना फोन केला होता आणि मग सेलिब्रेशन झालं.
बर. निळकंठ सर, माझा एक शेवटचा प्रश्न. एक ऑगस्टच्या आधीचे तुम्ही स्पर्धा परीक्षा करणारे विद्यार्थी आणि आज P S I Nilkanth Pardeshi, काय फरक जाणवतो?
हम्म, हम्म, हम्म. सर, खरं म्हणायचं तर असं मला वाटतं की आपलं अस्तित्व निर्माण झालेलं आहे.
हम्म.
एक एक ऑगस्टला असं वाटतं की जन्म झालाय माझा, लोक ओळखायला लागली.
बर. बर.
कारण ज्या इतक्या वर्ष चार पाच पाच वर्ष मी अभ्यास केला, जो मी सगळे लिटरली विसरून गेले होते, विसरून विसरून घरचे घरचे तर ठीक आहे, पण जे नातेवाईक होते ते काय करतोय विसरून विसरून विचारणं बंद केलं होतं.
हम्म. <laughs>
पण जेव्हा एक ऑगस्टला रिझल्ट लागला आणि त्यानंतर ते त्यांच्या रिएक्शन होत्या ते एकदम सरप्राईज होत्या आणि ओळख म्हणजे एक ओळख निर्माण, एक ऑगस्टला खरं तर ओळख निर्माण झाली जी खूप गरजेची होती, जी प्रत्येकाच्या नशिबात नसती.
हम्म.
जे नशीबवान होती एकशे बत्तीस मुलं, त्यांच्यात मी होतो, त्याचा मला चांगलं वाटतं तसं.
हम्म. मित्रांनो, तुम्ही आत्ता ऐकलं असेल आणि ते खूप सरांनी छान बोललं की एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ला सर म्हणले की माझा जन्म झाला, कारण की त्यानंतर त्यांना लोक ओळखायला लागली, त्यांचं यश त्यांना जाणवायला लागलं. त्याच्या आधी पाच सहा वर्षाचा त्यांचा अभ्यास आहे, त्यांचा संघर्ष आहे, त्यात येणारी अपयश आहेत. परंतु ज्यावेळेस तुमचं नाव यादीमध्ये असतं, ज्या दिवशी तुमच्या नावाच्या पुढे मग ते पी एस आय असेल, एस टी असेल, ई एस ओ असेल, डी वाय एस पी असेल किंवा I S असेल, त्याच्यानंतरचं जग हे फार वेगळं असतं, बदललेलं असतं. हेच जग आपल्याला स्वतःसाठी बदलायचंय, यासाठीच इन्फिनिटी अशा विद्यार्थ्यांना तुमच्यासमोर घेऊन येत असते. सर, तुम्ही इन्फिनिटीला वेळ दिला त्याबद्दल तुमचं मनापासून अभिनंदन आणि धन्यवाद.
Thank you sir.